राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शुक्रवारी मोहोळ तालुक्यातील कातेवाडी येथील एका धाब्यावर धाड टाकून कारवाई केली. तसेच सोलापूर पथकानेही कोंडी येथे हातभट्टी दारू वाहतूक करणारी कार पकडून गुन्हा नोंद केला. सविस्तर वृत्त असे की नाताळ सण व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हॉटेल धाब्यांची विशेष तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत शुक्रवारी दुय्यम निरीक्षक पंढरपूर मयुरा खेत्री व जवान प्रकाश सावंत यांच्या पथकाने कातेवाडी तालुका मोहोळ येथील हॉटेल गणराज या धाब्यावर छापा टाकला असता धाबा चालक तानाजी श्रीपती वाघमोडे राहणार कुरुल तालुका मोहोळ हा ग्राहक शिवाजी लहू ओहोळ व भीनाजी लक्ष्मणराव पांढरे यांना हॉटेलमध्ये दारू पिण्याची व्यवस्था करून देत असल्याचे आढळून आले. तपास अधिकारी यांनी तीनही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना शनिवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट क्रमांक दोन मोहोळ श्री पी जी महाळणकर यांच्या न्यायालयात हजर केले असता हॉटेल चालक यांच्याकडून पंचवीस हजार रुपये व दोन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड वसूल करण्यात आला. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी येथे पुलाच्या खाली सर्व्हिस रोडवर पाळत ठेवून अंकित शिवाजी राठोड वय वीस वर्षे राहणार मुळेगाव तांडा हा त्याच्या निळ्या रंगाच्या हुंडाई कंपनीची कार क्रमांक एम एस बारा एफ बी शहाण्णव अडतीसमध्ये रबरी ट्यूबमधून अंदाजे तीनशे लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्टनुसार गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह एकूण दोन लाख पंधरा हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक ब एक विभाग रोहिणी गुरव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर व जवान अनिल पांढरे यांच्या पथकाने केली आहे. एका अन्य कारवाईत शनिवारी दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ यांच्या पथकाने सोलापूर शहरातील सिव्हिल चौकात काशीनाथ देसू राठोड वय पन्नास वर्षे राहणार मुळेगाव तांडा हा त्याच्या मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा डी सी सत्याहत्तर बेचाळीसवरून दोन रबरी ट्यूबमध्ये अंदाजे शंभर लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवून त्याच्या ताब्यातून साठ हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान शोएब बेगमपुरे व किरण खंदारे यांच्या पथकाने केली आहे.
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण सहा पथके जिल्हाभरात नेमण्यात आली असून त्या पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक तसेच जवान संवर्गीय कर्मचारी यांचा समावेश आहे. ही पथके रात्रंदिवस हॉटेल धाब्यांची तपासणी करत आहेत. तसेच परराज्यातील दारूची अवैधरित्या वाहतूक होऊ नये याकरिताही वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. सर्व हॉटेल्स ज्यांना नवीन वर्षाच्या पार्टीचे आयोजन करायचे आहे त्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी या विभागाकडून नवीन वर्षाच्या पार्टीकरिता एक दिवसीय क्लब परवाना मंजूर करून घेण्यात यावा. तसेच त्यांनी जर विनापरवाना तिथे पार्टींचे आयोजन करण्या करीत असताना जर आढळून आले तर त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येतील.